आणि भव्य रोजगार मेळावा घेतलाय. किती जणांनी नोंदणी केली आणि काय संकल्प आहे तुमचा?
आपल्या मेळाव्याला जवळजवळ ऑनलाईन आपल्याकडे एक 4 ते 4,500च्या मध्ये नोंदण्या झालेल्या आहेत आणि आता करंट मी काउंट जो आता घेऊन आलो एक 10 मिनिटापूर्वी, तर इथं आता 1,500 ते 2,000च्या मध्ये काउंट गेलेला आहे आपला.
काय संकल्प आहे, कशासाठी घेतलाय?
आता आपल्या जिल्ह्यात जी अतिवृष्टीची परिस्थिती झाली, गेल्या 2-3 महिन्यापासून जो आपल्याकडं अतिवृष्टीमुळे पाऊस जोरात पडलाय, तर यातून काही कुटुंबांना एक नवीन उमेद देण्यासाठी, एक नवसंजीवनी देण्याच्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम राबवलेला आहे.
किती कंपन्या या ठिकाणी आलेल्या?
आता आपल्याकडे जवळजवळ 55 ते 60 कंपन्या आलेल्या आहेत. त्यात नावाजलेल्या सर्वच नावाजलेल्या कंपन्या आहेत, पण त्यातल्या मी तुम्हाला काही नावं सांगतो. ॲक्सिस बँक आहे, पेटीएम आहे, टाटा मोटर्स आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे, SBI life insurance आहे, LIC company आहे, अशा अनेक नामांकित कंपन्या आलेल्या आहेत.
आणि आता निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार?
निवड प्रक्रिया ही त्या त्या कंपनीची त्यांना ते स्वतंत्र आहे, त्यात आपण त्यांच्या ह्याच्यात काही हे केलेलं नाहीये. ज्यांना जे योग्य मुलं वाटतात त्यांच्या क्वालिफिकेशननुसार आणि त्यांच्या एलिजिबिलिटीनुसार ते त्या त्या हिशोबाने करतायत. आपण सध्या आपल्या या आजच्या मेळाव्याला 5वी ते पदवीधर, उच्च पदवीधर पर्यंत आपण क्रायटेरिया ठेवला होता. त्यात बऱ्यापैकी विद्यार्थी असे जे आहेत की ज्यांनी ITI सुद्धा केलेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा झालेलं आहे, काही MBA वाले आहेत, काही BTech वाले आहेत, BE वाले आहेत, असे भरपूर विद्यार्थी आहेत.
काय आव्हान असेल तुमचं नागरिकांना?
आव्हान माझं असंच राहील की मान्य दादांनी आता मगाशी भाषणात सुद्धा सांगितलं आणि मागे प्रेसमध्ये पण सांगितलं होतं की असे हे आपण मेळावे रोजगाराचे दर 3 महिन्याला, 4 महिन्याला राबवत राहू. तर आव्हान माझं असंच राहील की सर्व जे गरजू आहेत आणि ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायची एक उमेद असेल त्यांनी या मेळाव्यात भाग घ्यावा. ह्याच्या पुढे देखील असंच नाही की आम्ही आज इथंच सोडून देणार, सर्व विद्यार्थ्यांचा आम्ही फॉलोअप स्वतः ठेवणार. मी आहे, माझी टीम आहे आणि आपली भारतीय जनता पार्टी सर्व टीम आहे, आम्ही स्वतः फॉलोअप ठेवणार. मुलं जॉईनिंग झालेत का नाही, काय अडचण आली आहे का नाही, पोचू शकलेत का नाही, मायन्यूट मायन्यूट गोष्टींवर आम्ही लक्ष देणार आहे.
आता हा रोजगार मेळावा पहिला आहे, यानंतर पुढचं तुमचं प्रयोजन काय असेल?
पुढचं दादांनी आता भाषणात आवाहन केलंय की एक मार्च एप्रिलच्या आसपास आपण पुढचा असा मेळावा आयोजित करू.